आमच्या गावाच्या नोंदी नव्हत्या म्हणून आम्ही इथं सापडायला आलो. आमच्या गावाची नोंद सापडली.
यादव साहेब, डॉक्टर.
हां,
तुमची स्वतःची सापडली का नाना?
स्वतःची सापडली आमची
आणि तुमच्यासोबत सर्व गावाच्या पण सापडल्या?
आणि सा साऱ्या गावाच्या सापडल्या.
अं, नाना, अं, चार गावं तुमच्या अं, म- मुलांनी जो संघर्ष उभा केला म्हणून चार गावाच्या आज नोंदी केल्यात, तर तुम्ही बाकीच्या तालुक्यातल्याही नोंदी फेर तपासणी करण्यासाठी अं, शासनाला काय सांगणार आहात?
हां हां, येतात ना पुन्हा सा पुन्हा नोंदी तपासू ना साऱ्या गावच्या.
कसं वाटतंय तुम्हाला, आज तुमची नोंद सापडलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
काय चांगलं वाटतं आणि काय वाटतं, जनतेची सापडाव, आमची सापडाव.
manoj jarange patil यांचीही कुणबी नोंद सापडली. manoj jarange patil यांना कुणबी दाखला मिळण्याचा मार्ग मोकळा. ओबीसीमधूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणाऱ्या manoj jarange patil यांची देखील आता कुणबी नोंद सापडली आहे. शिरूरच्या तहसील कार्यालयामध्ये मोडी लिपीमध्ये ही नोंद आढळून आली. मोडी लिपी संशोधन करणारे पथक शिरूर दौऱ्यावर होते. त्या दरम्यान त्यांना manoj jarange patil यांच्या कुटुंबातील व्यक्ती देखील कुणबी असल्याचा पुरावा आढळून आला. यामुळे आता मनोज जरांगे यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यांचे वडील देखील आज शिरूर तहसील कार्यालयामध्ये हजर होते. नोंद मिळाल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.